नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद सभागृह या ठिकाणी आहोत. नुकतंच तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि रोटरी क्लब यांच्यामार्फत या ठिकाणी भिंती रंगवण्याची स्पर्धा झाली होती. त्याचा आत्ता बक्षीस समारंभ चालू आहे. लवकरच आपण याबाबतचा व्हिडिओ जाणून घेणार आहोत.
रोटरी क्लब तळेगाव दाभाडे व नगरपालिका तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने जी भिंतीचित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती, मी सर्व कला शिक्षकांच्या वतीनं व सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी नगरपालिका आणि रोटरी क्लब यांचे धन्यवाद मानतो. आणि जे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जे धोरण ठेवलेलं होतं त्याची जी सुरुवात म्हणतो ही खरी आपल्यापासून सुरू होती. कारण येणाऱ्या नवीन अभ्यासक्रमामध्ये जो की म्हणतो आपण जे जे ना कळे अक्षरी तेथे असे चित्री, हा निर्णय फार पूर्वी व्हायला पाहिजे, पण ती खरी सुरुवात आपल्यापासून झालेली आहे. आणि आपण जी की फक्त शाळेच्या विद्यार्थ्यांना नसून तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सुद्धा पार्टिसिपेट करून घेतलं तर येणाऱ्या फ्युचरमध्ये 11वी 12वीला सुद्धा हा विषय होणार आहे. तर आपण येणाऱ्या ज्या कॉम्पिटिशन्स आहेत त्या हायस्कूलच्या, कॉलेजच्या आणि त्याचबरोबर कला शिक्षकांसाठी सुद्धा अशी कॉम्पिटिशन ठेवावी अशी विनंती. धन्यवाद सर.
नमस्कार, माझं नाव सीमा ढोंगे. मी शाळा क्रमांक 1 मध्ये शिक्षिका आहे. व्यासपीठावर बसलेल्या सर्वांना मला पहिलं तर खूप धन्यवाद द्यायचे की त्यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. आणि कदाचित एखाद्या चित्रकाराला ते दिलं असतं तर त्यांना त्या छान रंगवल्या असत्या, त्याबद्दल काही शंका नाहीये. पण ह्या ज्या भिंती रंगवल्या गेल्या त्याच्यामध्ये जे काही आपले विद्यार्थी आहेत आणि आपले शिक्षक आहेत ज्यांनी त्यांना मदत केली आहे, काही उपदेश केलाय, त्याचं बोलकं चित्र सगळीकडे उभं राहिलंय आणि ते खूप छान आहे. म्हणजे एका चित्रकाराच्या डोक्यातनं जे निघेल त्यापेक्षा जास्त छान हे सर्व विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या डोक्यातून आलेलं आहे आणि ते खूप छान आहे. त्याबद्दल मला खूप त्यांचे धन्यवाद द्यायचे आहेत की तुम्ही आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली म्हणून खूप खूप धन्यवाद. की आमचे जे विचार आहेत ते आज कुठेतरी आम्हाला भिंतींवर दिसत आहेत आणि ते खूप छान आहेत, खूप बोलके आहेत. Thank you.
Myself, Sri Lakshmi Bhaskar Vardi, and I'm studying in Standard 9th, and I'm representing Dr. Anna Sahib Chaubey High School. And I firstly want to thank Nagar Parishad and Rotary Club of Talegaon Dabhade for this wonderful opportunity. We really enjoyed during our painting session, and I also want to thank our art teacher, Miss Shraddha Shirsagar Miss, who had supported us throughout our painting. Thank you.
नमस्कार, माझे नाव हर्षदा हेमंत मोहने. मी आदर्श विद्या या शाळेतून, आदर्श विद्या मंदिर या शाळेतून आहे. मला हा जो कार्यक्रम राबवला आहे भिंती रंगवणे स्पर्धा, यातून आपल्याला जो विषय दिला होता आणि तो वाटून दिला होता, त्या आधारित आपल्याला ही म्हणजे आपल्या पर्यावरणाविषयी वसुंधरा कशी जपायची व तिला कसं स्वच्छ ठेवावे, कसं तिला राखावे याच्याबद्दल ही माहिती भेटते. आणि याच्यामुळे आपल्याला खूप सगळ्या गोष्टी माहीत पडतात की आपल्याला पाणी किती आवश्यक आहे, वायू किती आवश्यक आहे, ऑक्सिजन जो आपण घेतो पर्यावरणाकडून. आणि खूप सगळे असे जे पंचमहाभूत या विषयामुळे आपल्याला खूप सगळी माहिती मिळते. यामुळे मी त्यांना खूप धन्यवाद करते. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रेयस सुभाष महाले, आदर्श विद्या मंदिर या शाळेतून मी आलेलो आहे. तर म्हणजे रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आणि नगर परिषदेच्या सहाय्याने जी भिंती रंगवणे स्पर्धा झाली होती ती म्हणजे हाचिंग शाळेच्या समोरील ज्या भिंती होती त्या रंगवण्यात आल्या होत्या. आणि म्हणजे या स्पर्धेमध्ये तळेगावातल्या खूप शाळांनी उत्स्फूर्त सहभाग देखील घेतला होता. या स्पर्धेत म्हणजे आमचा देखील सहभाग होता. यात आमचे कला शिक्षकांनी तनपुरे सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले. त्याचबरोबर आमचे अनेक म्हणजे मित्रमैत्रीण जे होते त्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे या ज्या भिंती आहेत त्या रंगवल्या आहेत. आपल्यामधील जे लपलेले कलागुण असतात त्यांना वाव देण्यासाठी रोटरी क्लबने ही जी स्पर्धा आहे ती राबवलेली होती आणि यामध्ये खूप विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपले कलागुण प्रदर्शित केले होते. यात त्यांनी पंचमहाभूतांची जी थीम दिली होती तर त्यात अनेक शाळांना वेगवेगळे विषय भेटले होते, जसे की वायू, अग्नी, जल वगैरे. तर त्या त्या विषयालाच अनुसरून मुलांनी खूप छान छान म्हणजे चित्र अशी काढलेली होती भिंतीवर. लोकांनी म्हणजे जर ती पाहिली तर त्यांच्या आतमध्ये सुद्धा काही भाव निर्माण व्हावे की असं असं आपण केलं पाहिजे, की याचं संवर्धन केलं पाहिजे. तर या प्रकारची त्यांनी जी ती चित्र काढली होती, रंगवली होती व्यवस्थित. त्यांचं जे कलर मिक्सिंग किंवा ते कलर शेड्स अशा इतर म्हणजे जे चित्रकलेतले जे महत्वाचे विषय असतात ते त्यांनी खूप स्पष्टपणे तिथे मांडलेले होते. आणि हे जे चित्र आहेत ते देखील भिंतीवर अशी सजून दिसत होती. त्यामुळं आपले तळेगाव देखील आता उत्तम म्हणजे त्या तळेगावचा जो नक्षा आहे तर त्याच्यात देखील हे जे रंग वगैरे आहेत ते मिसळलेले आहेत. त्यामुळे आपलं जे तळेगाव आहे त्यात सुद्धा ते असं काय म्हणतात त्याच्यात एक असं नवीनच भर पडलेली आहे. त्याच्यात आपल्या जे हे तळेगावातल्या ज्या भिंती आहेत त्या रंगून आपण तळेगावातल्या देखील नागरिकांना हा जो संदेश आहे तो देऊ शकतो. आता लोक अभियान वगैरे काढतात तर त्याच्यातून सुद्धा काही लोकांना उपदेश असा क्लिअरली असा मिळत नाही, पण जेव्हा आता अभ्यासात पण देखील तेच आहे, आपण जेव्हा स्वतःहून अभ्यास करतो तेव्हाच आपल्याला कळतं. त्याचप्रमाणे जर लोकांनी सुद्धा ही चित्र पाहिली, त्या चित्राचा त्यांनी खोलात जाऊन अर्थ समजून घेतला तर त्यांच्या देखील म्हणजे त्यांना देखील कळेल की अरे हा हे किती महत्वाचं आहे आपल्यासाठी, आणि लोक देखील त्याच्या संवर्धनासाठी प्रयत्न करतील. धन्यवाद.
Very good.